हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री कुंडले महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. शनिवारी सकाळी 6 वाजता वीणा उभा करणे, वीणा पूजन, ध्वजपूजन, तुळशीपूजन, ग्रंथपूजन, हरिभक्तपरायण श्री कुंडले महाराज रावसाहेब तोरसकर, हरिभक्तपरायण श्री भोसले महाराज, सुरेश पोद्दार, विद्याधर कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. दररोज पहाटे काकड महाआरती, सायंकाळी प्रवचन, महाआरती, नैवेद्य, रात्री गाथा प्रवचन, भजन कीर्तन सुरू आहे. ज्ञानेश्वरी पारायणमध्ये सकाळी हरिपाठ व श्री ज्ञानेश्वरी पारायण तसेच भजनासाठी कुंभोज, दुर्गेवाडी, दानोळी, हिंगणगाव, माळवाडी, कवठेसार आदी गावातील भजनी मंडळ व वारकरी साथ देत आहेत. यावेळी कीर्तनकार म्हणून हरिभक्तपरायण अक्षय पाटील महाराज जांभळी, सिद्धराम महाराज म्हाकवे, बापूसाहेब पाटील महाराज साजनी, सचिन महाराज शिरोळ, शिवानंदन पाटील महाराज अनाजी, शिवाजी पवार महाराज बावची, भागवत कबीर महाराज पंढरपूर यांचं प्रवचन कीर्तन होणार आहे. शुक्रवार दिनांक 16 रोजी सकाळी हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण समारोप, ग्रंथांसह नगर प्रदक्षिणा व पालखी सोहळा, फराळ, भजन तसेच शनिवार दिनांक 17 रोजी हरिपाठ, हरिभक्तपरायण गुरुवर्य कबीर महाराज पंढरपूर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते महावीर देसाई यांच्याकडून महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. यामुळे भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री कुंडले महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.